कायदा सुव्यवस्थेचा धाक हा बीड जिल्ह्यात राहिलाच नाही असं दिसतंय. अंबाजोगाई तालुक्यात ही दुर्दैवी घटना झाली. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि बहिणी सुरक्षित नाहीत, आणि हाईट म्हणजे जे वकिलीचा व्यवसाय करते, जे वकिली करते आणि जे वकिली करून दुसऱ्याला न्याय मिळवून देणारी आमची महिला भगिनी, ही महिला भगिनीला जर एवढ्या दुर्दैवी प्रकारे मारहाण होत असेल तर मला वाटतं कायदा सुव्यवस्थेचा धाक राहिला नाही. महिला भगिनी आमच्या सुरक्षित या सरकारच्या काळात नाहीत. आणि खाली जे अजून पालकमंत्री बदललेत, पण खाली जे पोलीस स्टेशनचे PI किंवा पोलीस आहेत, ही यंत्रणा अजून तीच आहे. ती यंत्रणा अद्यापपर्यंत बदललेली नाही. त्यामुळे जोपर्यंत यंत्रणा बदलत नाही तोपर्यंत गुन्हेगारावर कायद्याचा धाक होणार नाही. आणि पालकमंत्री हे महिन्यातनं एखाद्या वेळेला 2-3 तासासाठी येतात.
बरं.
कसं आहे बरं पालकमंत्र्याचा कारभार कसा आहे सध्या बीडमध्ये? काही परिवर्तन वाटतंय का तुम्हाला?
अजून तर काय परिवर्तन वाटत नाही. सरकार झाल्यापासून ते 2 वेळा बीडला आलेले आहेत आणि ते बीडला आल्याच्या नंतर रस्ते पाण्याच्या टँकरने धुवून घेतले जातात. ते ज्या रस्त्याने जाणार आहे तिथं कार्पेटने रस्ता व्यवस्थित चकाचक केला जातो. ते गेल्याच्या नंतर परत परिस्थिती जैसे थे अशी परिस्थिती आहे.
रणजित कासलेंनी धनंजय मुंडेंवरती आरोप केले की त्यांनी 10 लाख रुपये जे आहे ते मला दिलेले होते की EVMची छेडछाड जी आहे तिकडे जाऊ नका किंवा EVM जर कदाचित काही झालं तर त्याकडे दुर्लक्ष करा. त्याच्यामध्ये काय तथ्य वाटतंय का? त्यांनी मेसेज सुद्धा दाखवला.
असं आहे की त्याच्या खात्यावर 10 लाख रुपयासारखी एवढी मोठी रक्कम येणं आणि ती रक्कम आल्याच्या नंतर त्याची चौकशी तर झाली पाहिजे. एक पोलीसमधला अधिकारी जो निलंबित असेल पण त्याच्या खात्यात 10 लाख रुपये ते तो स्वतः दाखवतोय आणि तो जर गंभीर आरोप त्या ठिकाणी करत असेल तर मला वाटतं याची उच्चस्तरीय SIT नेमून पंकज कुमावत सारख्या एखाद्या अधिकाऱ्याला आणून चौकशी केली पाहिजे.
बरं.
आणि EVMवर शंका फक्त आता रणजित कासलेंनी बोलून दाखवलं, आता अमेरिकेतून कुणीतरी बोलतंय, पण EVMची शंका ही महाराष्ट्रातल्या मार्केटवाडीसारख्या गावातल्या सर्वसामान्य मतदाराच्या मनामध्ये देखील EVMची शंका आहेच ना.
बरं. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार अशा पद्धतीची चर्चा होती. त्यावरती हसन मुश्रीफ असं म्हणाले, आम्ही 2100 रुपये ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस देऊ, मात्र जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्हाला मतं मिळणार नाहीत याचा आम्हाला अंदाज आलाय. म्हणजे नक्की याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा आहे की बहिणी ह्या लाडक्या नव्हत्याच, मतदानापुरतेच त्यांना बहिणी लाडक्या वाटल्या होत्या. आणि मुळात एकनाथ शिंदेच्या बहिणी आहेत, त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी 2100 रुपयाची घोषणा केली म्हणून देवेंद्र फडणवीसांना ह्या सावत्र बहिणी वाटायला लागल्यात का, अशी एक शंका आता तिघांचं सरकारातलं जे कुरघोडी बघता एकनाथ शिंदेला त्या योजनेचं श्रेय जाऊ नये म्हणून आता पहिल्या टप्प्यात 10 लाख बहिणी कमी केल्या.
आता नमो योजनेत ज्या महिला भगिनी लाभ घेत आहेत त्यातल्या 9-10 लाख कमी केल्या म्हणजे त्यांना 500 रुपये देणार आहेत. म्हणून आता शिंदे साहेबाच्या बहिणींना देवेंद्र फडणवीस हे सावत्र भावासारखे वागवत आहेत.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जो प्रकार घडलेला होता त्याच्यावरती जिल्हा मेडिकल बोर्डमध्ये ससूनकडून जो अहवाल दिलेला आहे त्या अहवालामध्ये जवळपास डॉक्टर घायसोस असेल किंवा मंगेशकर रुग्णालय असेल यांना क्लीन चिट दिलेली पाहायला मिळते. त्यामुळे रोष व्यक्त होतोय. सगळेजण म्हणत होते की भिसे कुटुंबाला न्याय मिळेल, पण आता न्याय मिळेल असं वाटत नाही.
नाही, न्याय भिसे कुटुंबाला द्यायचा असता तर पहिल्याच दिवशी दिले असतं. आणि ज्या आमदाराचे ते PA होते त्या आमदाराचं देखील मला वाटतं तुमच्या चॅनलवर दाखवलंय, अगोदरचं त्यांनी काय बोलत होते, नंतर त्यांनी का पलटी मारली, म्हणजे त्याच्यावर कुणाचा दबाव होता. म्हणजे सरकार हे मंगेशकर हॉस्पिटलला वाचवण्यासाठी किती टोकाचा प्रयत्न करतंय. म्हणजे रुग्णांना दवाखान्यात रुग्ण हा डॉक्टरांनी रुग्णसेवा ही ईश्वरसेवा म्हणून काम करावं म्हणून दवाखान्यात जातो, पण आता दवाखाने हे कत्तलखाने झालेत का पुण्यातले, असा प्रश्न पडायला लागलाय. म्हणजे पेशंट गेला तर तुम्ही त्याला कापणार, 10-20 लाख रुपये जर पेशंटच्या खिशात नसले तर तुम्ही त्याला देणार नाही. मग तुम्ही कसले धर्मदाय आयुक्त आणि कसलं चॅरिटेबल ट्रस्ट, काय हॉस्पिटल कशासाठी चालवताय? अहो, ज्या कुटुंबाने त्यांना जमीन दिली मंगेशकर हॉस्पिटलला, त्या कुटुंबाच्या मालकाला देखील ह्यांनी व्हिजिटिंग चार्ज डॉक्टरचे घेतले.
बरं,
म्हणजे हे निव्वळ व्यवसाय करणार आहेत आणि त्यांना वरद हस्त या सरकारमधल्या लोकांचा आहे. खरं पहिल्याच दिवशी कारवाई व्हायला पाहिजे होती, ती क्लीन चिट दिली म्हणजे सरकार त्यांना त्यांच्यावर किती मेहरबानी हे दिसून येतं.
thank you.